सर्व कार्यकर्त्यांना हे वेगळी प्रेस आहे तुम्हाला कोणाला माहित नाही तुम्ही वेगळ्या प्रेससाठी आलाय आम्ही वेगळी प्रेस घेतोय त्यामुळे सगळ्यांनी थोडस शांत करायचं Tiša. E, tekaj, tekaj, tiša. Rekord. Polikaseval. चला सुरू करायचं yes. नमस्कार मी पहिल्यांदा सगळ्या पत्रकार मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो नमस्कार मी प्रथमतः सगळ्या पत्रकार मित्रांचे या ठिकाणी स्वागत करतो आज अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे जो प्रश्न महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत प्रश्न आहे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो मी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये वीस 20 डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे मांडला होता या प्रश्नामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता या प्रश्नावरती प्रणालमंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं ते उत्तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय आपल्याकडे दिलेलं पण आहे ते त्याच्यामुळे त्यांनी मान्य केलं या ठिकाणी घोटाळा झाला होता परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही आज मी आपणाला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्यातला महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातला शेतकऱ्यांच्या आयुष्याची निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारनं त्याला एकशे सदतीस कोटीचा दाखवला असला तरी तो चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि त्या घोटाळ्यामुळं आज निश्चित या ठिकाणी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे याचा सारांश असा आहे प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी दोन हजार दहा साली पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे हा घोटाळा त्याची तक्रार दिल्यानंतर पणन संचालकांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेब त्यावेळेला होते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून आहेत त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली दोन हजार तेरा चौदामध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन संचालक पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेजच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते त्यांनी दोन हजार तेरा चौदाला हायकोर्टामध्ये पी आय एल दाखल केले तेरा चौदाला जी पी आय एल दाखल झाली त्या पी आय एलमध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याची निगडीत आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे तर याची राज्य सरकारनी सखोल चौकशी केली पाहिजे हे चौकशीचे आदेश ज्या वेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळेचे अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये दोन हजार सोळामध्ये त्यांनी सांगितलं आहे की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहेत यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली पुन्हा संचालक मंडळाने दोन हजार सोळा मध्ये या सोनिक साहेबांच्या चौकशीच्या अहवालाला हायकोर्टामध्ये स्टे दिला हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं दोन हजार चौदा पासून दोन हजार तेवीस पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल शेती आम्ही ज्यावेळेला मुंबईला नेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला जास्त पैसे मिळालेले आहेत याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मेवा कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ज्या बाजार समितीमध्ये वीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं जो गरीब गोरगरीब शेतकरी आहे जो सामान्य शेतकरी आहे शेतीमाल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं आहे हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा हा भूखंड होता या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते चारशे सहासष्ट गाय नाम मात्र पाच लाख रुपये गाळा अशा दरामध्ये चारशे सहासष्ट गायाची विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली नंतर त्यांनी ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला एकशे सदतीस कोटी वरती आणला ही जागा आहे म्हणून दाखवली मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली परंतु माझ्याकडे एक पत्र आहे त्यावेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट प्रायव्हेट लिमिटेड जे सरकारनं नेमले होते त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कमिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे त्यावेळेस बाळासाहेब पत्र लिहिलेलं आहे त्यांनी कि आपण हे गाळे बांधलेले आहेत आमच्या परवानगीशिवाय हो तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेल्या आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहे आमचा कुठलाही संबंध नसणार आहे म्हणून त्याने एक नकाशा या ठिकाणी दिलाय तो नकाशा जर आपण पाहिला हा नकाशा मग त्या आर्किटेक्टने पूर्णपणे सबमिट केला आणि वेबसाईटला तो अवेलेबल आहे या नकाशामध्ये लाल रेषेमध्ये दाखवलेले गाळे हे बांधून विकलेले आहेत म्हणजे चटई क्षेत्र नव्हतं तरी चटई क्षेत्र दाखवलं गेलं आज एका छोट्या खेडेगावामध्ये पेठेमध्ये गाळा घ्यायचा असेल तर धान पंधरा लाख रुपये लागतात मुंबई मधला एक गाळा एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाख रुपयाला एका फक्त त्या मात्र दरांनी त्यांनी घेतला याच्यामधले वरचे सगळे पैसे ते काळे पैसे हातात घेऊन आमच्या हिशोबाने चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केला गेला मग राज्य सरकार ज्यावेळेला विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला त्या प्रश्नावरती राज्य सरकारने स्वतःची बाजू हायकोर्टात मांडली त्याला हायकोर्टाने निर्णय दिला जो स्टे दोन हजार सोळा मध्ये दिला तो स्टे हायकोर्टाने व्हेकेट केला व्हेकेट केल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे त्यामुळे याच्यावरती गोडे नोंद करा अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले हे आदेश दिले हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरीने पणनच्या पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं ते, ते पत्र पण मी आपण सर्वांना पाठवतोय देतोय त्याच्यामध्ये दे त्यांनी त्यांनी स्पष्ट आहे या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या तीस अकरा दोन हजार रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक तीन नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्त विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी सदर फौजदारी कारवाई करण्याकरता पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांना प्राधिकृत करण्यात आहे हे पत्र दिलं गेलं हे पत्र दिल्यानंतर संचालक मंडळाने या पत्राच्या विरोधात या ठिकाणी कोर्टामध्ये दाव घेतली कोर्टामध्ये परवा दिवशी त्यांनी ते त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं की झालेला आहे आम्ही कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टानं दिलं आणि त्यांचं सगळं फेटाळलेलं आहे एवढा मोठा घोटाळा चार हजार कोटीचा घोटाळा जो दोन हजार तेरा चौदा ला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी वडकीस आणला होता तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचं जे कवच कुंडल होत हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे त्यामुळं आज राज्य सरकारला माझी विनंती आहे पण संचालकांना विनंती आहे शेतकऱ्याच्या मुलांसाठी स्वतःचा भाजीपाला विकण्यासाठी असलेला भूखंड असलेले गाळे हे जर पाच लाख रुपयाला फक्त एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा त्याचे लाभार्थी कोण आहेत त्याची यादी पत्रकार मित्रांनी मार्केट कमिटीच्या वेबसाईट वरती घ्यावी हेच सगळे नेते त्याचे लाभार्थी आहेत आम्हाला लाभार्थी कोण आहेत माहित नाहीत पण आमच्या राज्य सरकारचा आणि सामान्य शेतकऱ्याचा चार हजार कोटीच या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यामुळं कसल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो नमस्कार या घोटाळ्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो ही नावं याच ठिकाणी दिलेली आहे यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोहस्कर जजमेंट माझ्याकडे आहे श्री शशिकांत जयवंतराव शिंदे प्रदीप गंगाराम खोपडे संजय नारायण पानसरे शंकर लक्ष्मण पिंगळे बापू जनार्दन भुजबळ चंद्रकांत रामदास पाटील ही नाव असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नाव आहे आणि हा गोटा उघडकीस त्यांच्याच संचालकांनी आणलेला आहे याच्यामध्ये कुठलंही कसलही राजकारण नाहीये हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतो दाबलं गेलं नाही करेक्ट करा पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना हे प्रकरण चौकशीनं उघडकीस आणलं चौकशी केली चव्हाण साहेबांनी चौकशी केली आणि त्या काळात सौनिक समिती नेमली आणि त्याचा अहवाल फौजदारी दाखल करण्यात आला हायकोर्टात आली <tipati> मी आज ज्या गोटाळ्या बाबतीत बोलतोय तो माझा जो मी ज्या त्यात काम करतो मी शेतकऱ्यांच्या संबंधित काम करतोय आज हा हो जो आज आम्ही आणि हा जेव्हा माझ्या ताब्यात मिळाला तो जास्तीत जास्त एक वर्षापूर्वी मिळालेला आहे आमचं काय कारण शेतकऱ्यांना ज्या वेळेला आम्ही कोरेगावच्या मार्केट कमिटीला ज्या वेळेला गाळे बांधतोय त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठीचे गाळे ठेवले मग एपीएमसीला गाळे गाय का नाहीयेत त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग आम्ही त्या प्रकरणाचा फॉलोअप केला आमची एवढीच इच्छा आहे की ते चारशे सहासष्ट गाळे किंवा जे काही दोष आहेत त्यांच्यावर कारवाई कराच पण ते शेतकऱ्यांच्या पोरांना ते गाळे माघारी दिले पाहिजेत शेतकऱ्यांना न्याय मिळाला हे योगायोग म्हणा तुम्ही आज तुम्ही जर पाहिला असेल या ठिकाणी त्यांची जे शेवटचे जे जजमेंट आलंय ते किती तारखेचं आहे तुम्ही बघा कालचं जजमेंट बाहेर पडलेलं आहे बघा किती तारखेचं जजमेंट आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस ला शेवटची कवच कुंडल त्यांची काढलेली आहे तोपर्यंत आम्ही त्यांना आरोपी म्हणू शकत होतो का नव्हतो न्यायालयीन प्रक्रिया होती न्यायालयीन प्रक्रियेत होत त्याच कुठं उच्चार केला नव्हता पण आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस ही प्रिंट आउट काल मिळाली आज मी बोलायला बसलोय मी त्यांच्या उमेदवारी बद्दल सुद्धा बोलणार नाही माझा त्यांचा तो संबंधच नाही आहे माझा एकच संबंध आहे राज्य सरकारला सवाल आहे किंवा त्या खात्याला सवाल आहे एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केला त्यांना तुम्ही शिक्षा देणार किंवा नाही एवढाच माझा प्रश्न आहे म्हणून मी या ठिकाणी उच्च न्यायालयानं जे डिरेक्शन दिलेले आहे त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत अरेस्ट करणं नाहीये त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे जे घोटाळे झाले त्यातल्या रकमा घेतल्या पाहिजेत त्यातले गाळे काढून घेतले पाहिजेत आणि दुसरी त्या ज्यांनी केलं त्यांच्यावर तर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे ही आमची मागणी आहे आम्ही कोणाला अरेस्ट करा कोणाचं काय करा हे महत्वाचं नाहीये आमचा मूल उद्देश या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या मुलांचे जे गाय आहेत ते त्यांना माघारी मिळावेत त्यांना त्या ठिकाणी हदकांची बाजारपेठ मिळावी एवढीच आमची मागणी अध्यक्ष ते अजिदाच्या बरोबर आता आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल निश्चित बघा कोण कोणाबरोबर आहे ते आम्हाला माहित नाही मला एवढं माहितीये या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत त्यांना जस्टिस त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटलेला आहे संपवलेला आहे शेतकऱ्याच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेला आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे चारशे सहासष्ट गाळे एक हजार स्क्वेअर चे बांधून विकलेत एक गाळा पाच लाख रुपयाला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे पाच लाख रुपये एक गाळा विकलाय पाच लाखात एक हजार स्क्वेअर फुटचा बांधलेला गाळा वाशीच्या बाजारपेठेत मिळतो का आताचा भाव तिथे नऊ कोटी रुपये एका गाळ्याची किंमत असताना फक्त पाच लाखात विकलाय आणि हा महेश शिंदे सांगत नाही हे सौनिक श्रीमती सांगतात हे सेक्रेटरी सांगतात सगळी कागदपत्र आपल्याला दिलेली आहेत आणि मी अजूनही सगळी कागदपत्र या ठिकाणाला आपण पण अनालाइज करू शकतो टोटल चटणी क्षेत्र नाही चारशे सहासष्ट गाय विकले त्याच संदर्भातले एक आहे गाळा दिला जातो त्याला जो शेतकरी त्या ठिकाणी सकाळी जाईल त्यांना त्या गाळ्यात जाऊन बसायचं असत तिथं गाळा शेतकऱ्याच्या मालकीचा केला जात नाही हा एक पहिला मुद्दा दुसरे जे गाळे शेतकऱ्यांच्या कोट्या मधले असतात त्याच्यामध्ये त्यांचे अर्ज ऑनलाईन मागवावे लागतात ऑनलाईन लॉटरी सिस्टीम माग करावी लागते आणि नंतरच ते गाय देता येतात त्यातलं कुठलंही पालन केलेलं नाही आणि असा अहवाल सौनिक समितीने दिलाय एकाच एक कुटुंबाला एकशे तीस गाय दिले आहेत हे शेतकरी नाही येतच ना हे काही शेतकरी नाहीये सगळे व्यापाऱ्यांना गाय दिलेल्या आहेत आणि नेत्यांनी गाय घेतलेले आहेत संचालकांनी कमी गाळे घेतलेले ते पाच लाख रुपये एक गाळा आज तुम्हाला कुठल्याही छोट्या खेडेगावात मिळू शकतो का पेठेत मला फक्त सांगा एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा बांधून होऊ शकतो का एवढा मोठा घोटाळा केला हे स्कॅम खूप मोठा आहे चार हजार कोटीचा स्कॅम आहे आपण मी बोलण्यापेक्षा माझी विनंती आहे पत्रकार मित्रांना शोध पत्रकारिता असते आपण ऑनलाईन बघावं ऑनलाईन सगळ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासहित गाळे आहेत त्यांच्या मंडळी सहित गाळे आहेत सगळ्यांची नावं एकदम व्यवस्थित आहेत एक तर संचालकांना गाळे घेता येत नाहीत आणि एकशे तीस गाळे पाच लाख रुपये फिराप होत आहे का मी हा एल एक्यू मांडण्यापूर्वी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं त्यांनी मला सांगितलं जे तुला योग्य वाटतं ते तू करू शकतोस आमचं तुझ्यावरती बंधन नाही मी त्यांना सांगितलं होतं आणि मी माझी लढाई आम्ही आमची लढाई ही पूर्णपणे न्याय देवतेला साक्ष ठेवून या ठिकाणी लढलो त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो जबरदस्त कोण करणार नाही पण आता विधान सभेत कोणी जबरदस्ती तर असं कोणी ना तिथे अजिबात ना सुद्धा नाही पहिली गोष्ट एक लक्षात घ्या वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलंय कोणावरती आरोप झाले म्हणजे ज्याच्यावरती काही गुन्हे असतील ते गुन्हे माघारी घेतले जाणार नाहीत प्रत्येकाला जस्टिसला ला जावंच लागेल आणि हा घोटाळा जो आहे हा मी करलेला आहे आम्ही आमच्या ह्याच्यात माग जात नाही मी ज्या गोष्टी केलेल्या आहेत ले ले मी स्वतः तरकारी केलेल्या मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही बाहेर काढलेला मग त्याचाच परिणाम तुम्ही काल बघितलाय त्यातलाच एक आरोपी तो रडला आरो त्याने सात कोटी रुपये त्यातले खाल्लेले बोगस कर्ज काढून सामान्य गोर गरीब शेतकऱ्यांच्या पंचावन्न शेतकऱ्यांच्या नावानं सात कोटी रुपये कर्ज उचललेलं आहे तेच आरोपी आहेत सगळे कोर्टाने सेक्रेटरींना सांगितलं पणन संचालकांना पणन पणन सेक्रेटरींना सांगितलं पणन सेक्रेटरीने आदेश काढला तो आदेश पणन संचालकांना काढला होता त्याच्यावरती हे संचालक मंडळ जे आरोपी आहेत ते सगळे कोर्टात गेले कोर्टानं त्यांनाही संरक्षण देण्यास नकार दिलेला आहे त्यामुळं पण संचालकांनी तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करून इमिजिएटली सगळे गाय ताब्यात घेतले पाहिजेत आणि याची सखोल चौकशी केली पाहिजे खूप आभारी सर्व पत्रकार मित्रांचा खूप Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh